नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. आज मी बघा दोन तीन प्रकारे तुम्हाला मच्छी करून दाखवते. ज्यांना मच्छी बनवता येत नाही, साफ करता येत नाही आहे, त्यांच्यासाठी अगदी नवशिक्यांसाठी एकदम व्यवस्थित मी मच्छी कशी बनवायची ती दाखवते. तर इथे वाटण बघा, आपण कांदा, खोबरा, लसूण, मच्छी मसाला, हळद आणि लाल मिरची घेतली आहे, कारण आपण मोदकांचं सार करणार आहोत, त्याच्यामुळे मी त्रिफळं नाही वापरली आहेत. तर पहिले आधी मासे साफ करूया. तर इथे बघा, हे छोटे मासे असतात ते कसे साफ करायचे ते, तर पूर्ण मी त्यांच्या अंगावर जी खवलं असतात ना ती काढून घेतली आहेत. डोकं कट केलं आहे, शेपटू कट केली आहे, बाजूचे पंखसुद्धा कट केले आहेत आणि बघा किती छानपैकी अशी मोदकं मी साफ करून घेतली आहेत. आणि त्यानंतर मी तुम्हाला बांगडासुद्धा कसा साफ करायचा तो दाखवते. खूप जण सांगतात की बांगड्यावर खवलं नसतात, अगदी जाय बांगडा असला तरी थोडीशी खवलं असतातच असतात. जाय बांगडा पण कसा ओळखणार तुम्ही, तर हिरवागार असतो तो जाय बांगडा असतो आणि हा पण हिरवाच आहे बघा, तुम्हाला दिसेल. तर ते चवीला खूपच छान असतात, जाय बांगडे असतात ते. तर इथे बघा आपण खवलं काढून घेतली आहेत, त्याच्यानंतर सगळं पोटातलं काढून टाकलंय, आजूबाजूचे पंख कट करून टाकलेत बघा आपण इथे असे. आणि त्याच्यानंतर आपण त्याच्या अंगावर ना असे कसे पाहिजे तसे तुम्ही कट देऊ शकता, असे पण देऊ शकता, त्याच्यानंतर आडवे पण देऊ शकता. तर असे मी कट दिलेत. कट एवढ्यासाठीच द्यायचे, जो आपण मीठ मसाला त्याला लावणार ना तो पूर्ण आतमध्ये भरला जातो आणि जेव्हा फ्राय तयार होते ना तेव्हा चवीला एक नंबर लागतात ते. असे बांगडे साफ करून घेतले. आता हे वाटण बघा मी किती बारीक वाटलंय ते. असं वाटण वाटायचं म्हणजे आपली जी मच्छीची कढी असते ना ती फुटत नाही. इथे बघा आपण तेलात कांदा टाकून छान फोडणी परतून घेतली आहे आणि वाटण जे वाटलंय ना ते ओतलंय. त्याच्यात जेवढं पाणी आपल्याला पाहिजे, जेवढी माणसं आपल्या घरात असतील तेवढं पाणी टाकून घ्यायचं, चवीपुरतं मीठ टाकायचं, आपण कोकम टाकायचे आणि एक उकळी काढून घ्यायची ह्याला व्यवस्थित. आणि त्यानंतर आपण मच्छी साफ करून धुवून घेतली आहे ती सोडायची. तर मी इथे मोदकांचं सार करतेय बघा. तर इथे मी मोदकं अशी टाकली आहेत आणि मस्तपैकी ह्याला एकच उकळी काढायची, कारण हे छोटे मासे आहेत, जास्त वेळ ठेवायचे नाही. जास्त वेळ उकळवलात तर हे कुस्करणार आतमध्ये आणि काटे राहणार. तर दुसऱ्या उकळीला मी बघा गॅस बंद करून टाकलाय आणि छान असं आपलं मोदकाचं इथे सार तयार झालंय. आणि अजिबात आपलं जे सार आहे किंवा ही कढी आहे ती फुटलेली नाहीये. बऱ्याच जणांची मच्छीची कढी फुटते. तर इथे बघा आपण मोदकं फ्रायसुद्धा करतोय. तर छोटे मासे ना फ्रायसुद्धा कुरकुरीत केले की चवीला खूपच छान लागतात. तर एकदा नक्की मी दाखवते त्या पद्धतीने करून बघा. तर इथे बघा मच्छी जी आहे आपण मोदकं घेतली आहेत, त्यांना आपण मीठ, आगळ आणि मच्छी मसाला लावून घेतला आहे आणि त्यानंतर कोटिंगला सुद्धा मच्छी मसाला, रवा आणि तांदळाचं पीठ घेतले. आता आपण हे छोटे छोटे मासे झटपट कसं आपण लावू शकतो, तर असं लावायचं, पटकन काम होणार, म्हणजे टाइमपास नाही होणार. एक एक आपण छोटा मासा घेऊन जर त्याला कोटिंग करत राहिलो तर खूप उशीर होणार. त्याच्यामुळे पटापट पटापट मी असं कोटिंग करून घेते. तव्यावर बघा तेलसुद्धा आपलं इथे छान गरम झालं आहे. तर आता आपण हे मासे व्यवस्थित आतमध्ये ठेवूया आणि गॅस बारीक करूया, कारण छोटे मासे आहेत आणि आतून आणि बाहेरून दोन्हीकडून चांगले कुरकुरीत व्हायला पाहिजेत. कुरकुरीत झाले की हे चवीला अफलातून लागतात. त्याच्यामुळे जशी मी दाखवते तशी ह्याचीसुद्धा तुम्ही फ्राय करून बघा. तर गॅस बारीक असल्यामुळे आपण असे ठेवलेलेच सगळे मासे त्याच्यावर आणि आता आपण त्यांना पलटी करूया आणि ह्याचा कलर थोडासा चेंज होईल की तुम्हाला कळणार की हे कुरकुरीत झाले आहेत. हे कुरकुरीत केलात ना तरच चवीला एक नंबर लागणार आहेत. थोडं ह्यांना नरम ठेवला तर तेवढे चांगले लागत नाहीत. अगदी काय चवीमध्ये फार फरक पडत नाही, पण नरमपेक्षा कुरकुरीत छान लागतात आणि मुलं असतील तर त्यांना कुरकुरीत खायला खूप आवडतात. तर बघा आपल्या मच्छीचा कलरसुद्धा चेंज झाला आहे आणि छान अशी कुरकुरीत भाजले गेले आहेत. साईजसुद्धा छोटी झाली आहे त्याची बघा. तर असे छान मासे भाजायचे. इथे बघा आपण आलं लसूण व्यवस्थित कुटून घेतले असं. आता बांगडासुद्धा ह्याच्याबरोबर आपण फ्राय करतोय. तर बघा बांगडे आपण स्वच्छ साफ करून घेतले आहेत आणि त्याला आलं लसूण, मीठ, आगळ आणि मच्छी मसाला लावून दहा मिनटं असंच ठेवलं आहे मॅरिनेटसाठी आणि त्यानंतर आपण ह्यांना फ्राय करणार आहोत. तर इथे बघा असं सगळीकडे व्यवस्थित हा जो मीठ मसाला आहे ना तो लावून घ्यायचा, म्हणजे मग चवीला पण ते छान लागतात आणि ह्याच्यात मसाला, मीठ चांगलं मुरलं जातं. आणि कोटिंगला मी फक्त प्लेन रवा वापरला आहे बघा. तर मी रव्यामध्ये हे भाजते, म्हणजे आणखीन कुरकुरीत बनणार आहेत ते. तर थोडं काहीतरी प्रत्येक वेळेस वेगळं मुलांना करून द्यावं लागतं ना. तर इथे बघा तेलसुद्धा गरम झालं आहे आपलं. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे बघा तेलात मी असे मासे ठेवले आहेत. गॅस ह्याचासुद्धा मी बारीकच ठेवला आहे. मच्छी जेव्हा फ्राय करतो ना तेव्हा एकदा तेल गरम झालं की गॅस बारीकच ठेवायचा, म्हणजे मग आतमध्ये मच्छी चांगली शिजते आणि चांगलं शिजल्यानंतर कुठचंही अन्न चांगलं लागतं ना. तर इथे बघा मी मच्छी व्यवस्थित ती पलटी पण करून घेतली आहे. त्यानंतर पाटी पोटाने चांगली अशी मच्छी भाजून घ्यायची. तर इथे आपली बघा मच्छी व्यवस्थित सगळ्या साईडने अशी भाजून झालेली आहे. बांगडे जसेही फ्राय झाले तसे मी साईडला ठेवले आहेत, म्हणजे तेल पण आतलं निघून जातं. आणि इथे असे बांगडे आपले तयार झालेले आहेत. धन्यवाद.